नमस्कार, मराठी किचन विथ सवितामध्ये तुमचे स्वागत आहे. तर आज आपण संक्रांतीच्या आदल्या दिवशी केली जाणारी भोगीची भाजी आणि तीळ लावून Bajrichi Bhakari बनवणार आहोत. तसेच रेसिपीला सुरुवात करण्या अगोदर तुम्ही अजून चॅनेलला सबस्क्राईब केले नसल्यास सबस्क्राईब करा व सोबतचे बेल आयकनही प्रेस करा. आता सुरुवातीला भाजी बनवण्यासाठी कोणकोणत्या भाज्या घेतल्या आहेत त्या पाहूया. इथे मी अर्धा कप वालाच्या शेंगा घेतल्या आहेत, अर्धा कप पावटा, एक शेवग्याची शेंग अशी कट करून घेतली आहे. इथे मी अर्धा कप हरभरा घेतला आहे. त्याचबरोबर इथे मी देशी घेवड्याची शेंगही घेतली आहे. अर्धा कप फ्लॉवरचे असे मोठे तुकडे मी करून घेतले आहेत. एका गाजराचे असे काप करून घेतले आहेत. त्याचबरोबर अर्धा कप मी वाटाणा सुद्धा घेतला आहे. तसेच पाव कप मी भिजवलेले शेंगदाणेही घेतले आहेत. एक मध्यम आकाराचा बटाटा तोही असा कट करून घेतला आहे. 2 मध्यम आकाराची वांगी तीही अशी पाण्यात कट करून ठेवली आहेत, म्हणजे ती काळी पडणार नाहीत. त्याचबरोबर इथे मी काही पालेभाज्या धुवून त्या निथळून बारीक चिरून घेतल्या आहेत. यामध्ये पाव कप मी चाकवत घेतला आहे, पाव कप मी मेथीसुद्धा घेतली आहे, पाव कप मी कांदापात अशी चिरून घेतली आहे, पाव कप मी पालकसुद्धा घेतला आहे. सर्व भाज्या मी धुवून नंतर त्या चिरून घेतल्या आहेत. तसेच इथे मी ही लसणाची पात घेतली आहे. याचा पांढरा भाग व थोडासा पानांचा भाग मी बारीक चिरून वापरणार आहे. यामुळे भाजीला छान असा फ्लेवर येतो. इथे तुम्हाला भाज्यांचे किती प्रमाण हवे त्यानुसार त्या घ्या. सर्व भाज्या तुम्ही तुमच्या गरजेनुसार किंवा आवडीनुसार कमी जास्त प्रमाणात घेऊ शकताय. आता यानंतर भाजीसाठी लागणारे वाटण बनवून घेऊया. त्यासाठी इथे मी 2 मध्यम आकाराचे कांदे असे उभे पातळ चिरून घेतले आहेत. 12 ते 15 लसूण पाकळ्या, 1 इंच आल्याचे काप, पाव कप किसलेले सुके खोबरे घेतले आहे व 2 मोठे चमचे तीळ सुद्धा घेतले आहेत. सगळ्यात अगोदर हा मसाला भाजून घेऊया. त्यासाठी एका पॅनमध्ये मी 2 चमचे तेल घेत आहे. तेल थोडेसे गरम झाले की यात पातळ चिरलेला कांदा घालूया. हा कांदा मीडियम फ्लेमवरती हलकासा गुलाबी होईपर्यंत परतायचा आहे. सतत हलवत राहायचे म्हणजे कांदा छान एकसारखा परतला जातो. हे पहा, कांदा छान हलकासा सोनेरी झाला आहे. कांदा परतून झाल्यानंतर यात आलं व लसूण घालून घेऊया. ते सुद्धा मिनिटभर परतून घ्यायचे आहे. आलं लसूण मिनिटभर परतून घेतल्यानंतर यात किसलेले सुके खोबरे घालून घेऊया. ते सुद्धा छान असे परतून घ्यायचे आहे. गॅसची फ्लेम मी मीडियमच ठेवली आहे. खोबरं थोडंसं भाजून झाल्यावर लगेचच तीळ घालून घ्यायचे आहेत. सर्व मसाला असा एकत्र भाजून घ्यायचा आहे. तीळ घातल्यावर जास्त वेळ भाजायचे नाही. आता तीळ सुद्धा 1-2 मिनिटे परतून घेऊया.
हे पहा, मसाला छान तांबूस असा भाजला गेला आहे. आता गॅस बंद करूया. भाजून घेतलेला मसाला थंड झाल्यावर एका मिक्सरच्या भांड्यात काढून घेऊया. यात कोथिंबीर घालायची आहे. थोडंसं पाणी घालून हे छान वाटून घेऊया. भाजीसाठी लागणारे वाटण तयार झाले आहे. आता भाजी बनवायला घेऊयात. त्यासाठी एका कढईमध्ये सुरुवातीला 2 ते 3 मोठे चमचे तेल घेऊया. तेल थोडेसे गरम झाले की यात अर्धा चमचा मोहरी घालत आहे. मोहरी चांगली तडतडली की यात 1 चमचा जिरेसुद्धा घालत आहे. जिरेसुद्धा चांगले फुलले की यात 2 चमचे मी तीळ घालत आहे. तीळ घातल्यावर लगेचच मिक्सरमधून वाटून घेतलेला मसाला घालून घेऊयात आणि मीडियम फ्लेमवरती हा मसाला चांगला तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचा आहे. मसाला परतत असताना चमच्याने हलवत राहायचे, म्हणजे कढईला लागून मसाला करपत नाही. वाटण परतून घेत असताना एवढी काळजी घ्यावी म्हणजे मसाला छान परतला जातो व त्याची चवही वाढते. हे पहा, 2-3 मिनिटातच वाटणाला छान तेल सुटू लागले आहे. आता गॅस लो करून यात चवीनुसार मीठ व अर्धा चमचा हळद घालूया. हळद व मीठ थोडंसं मिक्स करून घेऊयात. यानंतर यात लसणाची बारीक चिरलेली पात घालूया. इथे मी त्याचा पांढरा भाग व थोडासा पानांचा भाग बारीक कट करून घेतला आहे. अशी पात भाजीत वापरल्यामुळे भाजीला एक छान खमंगपणा व फ्लेवर येतो. आता ही पातसुद्धा थोडीशी परतून घेऊया. आता यानंतर यात सगळ्या भाज्या घालून घेऊया. भाज्या घालताना गॅस मी स्लो ठेवला आहे, म्हणजे खाली मसाला करपणार नाही. भाज्या थोड्याशा मिक्स केल्यानंतर यात भिजवलेले शेंगदाणे घालूया. असे भिजवलेले शेंगदाण्यांमुळे भाजीची चव खूप वाढते. आता यात बटाटा व वांगी देखील घालून घेऊया. आता या सर्व भाज्या छान 4 ते 5 मिनिटे एकसारखे हलवून परतून घेऊया. 4 ते 5 मिनिटांनी यात बारीक चिरून घेतलेल्या पालेभाज्या घालूया. पालेभाज्या ही खाली बुडापासून हलवून घेऊया, म्हणजे मसाला खाली लागून करपणार नाही. आता यावर झाकण ठेवून आणखी 3 ते 4 मिनिटे भाजी वाफवून घेऊया. हिवाळ्याच्या दिवसात बाजारात भरपूर प्रमाणात भाज्या असतात, त्यामुळे तुम्ही भोगीची भाजी बनवताना तुम्हाला आवडणारी कोणतीही भाजी कमी जास्त प्रमाणात घेऊन बनवा. या भोगीच्या भाजीला खूप छान चव असते. हे पहा, भाजी छान वाफवून झाली आहे. अशी भाजी वाफवून घेतल्यामुळे भाजी पटकन शिजली जाते व त्याची चवही वाढते. आता यात 2 मोठे चमचे घरगुती कांदा लसूण मसाला घालूया. तसंच 1 चमचा रंगासाठी काश्मीरी मिरची पावडर घालत आहे. तिखटाचे प्रमाण तुमच्या आवडीनुसार तुम्ही कमी जास्त प्रमाणात करू शकताय. त्याचबरोबर 3 ते 4 चमचे असे भाजलेल्या शेंगदाण्याचे जाडसर कूट घालत आहे. आता भाजी पुन्हा बुडापासून हलवून घेऊया. चांगली मिक्स करून घ्या.
गॅसची फ्लेम स्लो टू मीडियम ठेवायची आहे. आता यानंतर यात 1 चमचा धना पावडर व अर्धा चमचा जिरे पावडर घालत आहे. मसाले थोडेसे मिक्स करून घेऊया. आता यात भाजी शिजण्यासाठी 1 ग्लास गरम पाणी घालायचे आहे. कुठल्याही भाजीला गरम पाणी घातलं की भाजीला छान रंग येतो. तुम्हाला जर रस्सेदार भाजी हवी असल्यास आणखीन पाणी घालून घ्या, ते तुमच्या आवडीप्रमाणे ठेवा. आता या भाजीला उकळी काढून घेऊया. या भाजीला आता उकळी आली आहे. आता यावर झाकण ठेवून भाजी शिजेपर्यंत ती शिजवून घेऊया. अधूनमधून 2-3 मिनिटाच्या अंतराने भाजीवरील झाकण काढून ती हलवून घ्या. 6 ते 7 मिनिटे झाली आहेत. झाकण काढून घ्या. भाजी थोडी शिजली पाहिजे. आता भाजी आणखीन थोडी शिजवून घेऊया. छान रस्सेदार भाजी झाली आहे. आता वरून थोडी बारीक चिरलेली कोथिंबीर घालूया. कोथिंबीर थोडीशी मिक्स करून घेऊया व आणखीन मिनिटभर शिजवून घेऊया. तर मस्त अशी चमचमीत भोगीची भाजी तयार आहे. ही भाजी खास बाजरीच्या भाकरीसोबत भोगी दिवशी खाल्ली जाते. खायला खूपच छान व चवदार अशी असते. तर या भोगीला ही मिक्स भोगीची भाजी नक्की करून पहा. आता बाजरीची भाकरी बनवूया. त्यासाठी परातीमध्ये बाजरीचे पीठ घेऊया. आता या पिठात थोडेसे कोमट पाणी घालत आहे. हे बाजरीचे पीठ थोडेसे शिळे म्हणजे 8 दिवसापूर्वीचे आहे. जर तुमचे ताजे पीठ असेल तर साध्या पाण्याचा वापर केला तरी चालेल. आता पीठ छान मळून घेऊया. भाकरीचे पीठ मळताना पाण्याचा वापर थोडा थोडा करून करायचा आहे, एकदम पाणी वापरायचे नाही. 1-2 मिनिटे भाकरीचे पीठ हे मळून घेऊया. तुम्ही बघू शकताय भाकरीचे पीठ मळून झाले आहे. आता या पिठाचा गोळा बनवून घेऊया. पिठाचा गोळा घेतल्यानंतर याचा उंडा बनवून घ्यायचा आहे. पिठाचा उंडा बनवून घेतल्यानंतर यावर थोडेसे तीळ लावून घेऊया व परातीत थोडेसे कोरडे पीठ घालून भाकरी थापून घ्यायची आहे. भाकरी थापताना हलक्या हाताने थापायची, अशी गोल गोल फिरवत थापायची आहे. थोडीशी मोठी झाली की दोन्ही हाताचा वापर करून भाकरी थापून घ्या. तुम्हाला जमेल तशी ती थापून घ्यायची आहे. हे पहा, भाकरी थापून झाली आहे. आता ही भाजून घेऊया. आता तवा सुद्धा गरम झाला आहे. भाकरी घालताना गॅस मोठा ठेवायचा आहे. भाकरी घालून घेतल्यानंतर यावर पाणी लावून घेऊया. वरून पाणी लावून थोडेसे कोरडे झाले की भाकरी पलटवून घ्यायचे आहे. फार कोरडे होऊन द्यायचे नाही. आता दुसऱ्या बाजूने भाकरी भाजून झाली की पलटवून घेऊयात.
आता गॅस मीडियम ठेवायचा आहे. तुम्ही बघू शकताय भाकरी लगेचच फुलली आहे. मस्त टम्म अशी फुगलेली बाजरीची भाकरी तयार आहे. तर तयार आहे चमचमीत भोगीची भाजी व त्याचबरोबर तीळ लावलेली Bajrichi Bhakari. तर या भोगीला अशी मिक्स भोगीची भाजी नक्की करून पहा. रेसिपी कशी वाटली ती कमेंटद्वारे नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर करायला विसरू नका. चॅनेलला अजून सबस्क्राईब केले नसल्यास सबस्क्राईब करा व सोबतचे बेल आयकनही प्रेस करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत. धन्यवाद.